श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण 2025 या नवीन वर्षाचे कन्या राशीचे सविस्तर राशी भविष्य पाहणार आहोत. येणारे हे नवीन वर्ष कन्या राशीसाठी आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर, व्यवसाय, शिक्षण, आरोग्य, कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध या दृष्टिकोनातून कसे असणार आहे ते आपण पाहणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हे वर्ष खूप शुभ असणार आहे. या वर्षी तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या कामामध्ये एकामागून एक उत्तम यश मिळत जाईल. कामाच्या ठिकाणी तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. हे वर्ष तुमच्या आयुष्यात खूप प्रगती घेऊन येत आहे. वर्षाच्या सुरुवातीला गुरु कन्या राशीच्या 9व्या स्थानातून भ्रमण करेल. मे 2025 पासून गुरु 10व्या स्थानातून प्रवेश करेल आणि ऑक्टोबर 2025 ते डिसेंबर 2025 पर्यंत गुरु कन्या राशीच्या 11व्या स्थानातून प्रवेश करेल. गुरुचे हे शुभ संक्रमण वर्षभर तुमच्या आयुष्यात सुखाचे क्षण घेऊन येईल. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. तुमची रखडलेली सर्व कामे मार्गी लागतील. गुरुच्या कृपेने यावर्षी तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. 10व्या स्थानातून गुरुचे होणारे संक्रमण तुमच्या कामामध्ये तुम्हाला पदोन्नती मिळवून देईल. तसेच प्रमोशनचेही योग दिसत आहेत. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुमच्या उत्पन्नाचे मार्ग वाढणार आहेत. बेरोजगार लोकांना त्यांच्या मनासारखी एखादी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. मार्केटिंग, सेल्स आणि सोशल मीडियाशी संबंधित लोकांसाठी हे वर्ष खूप फायदेशीर ठरणार आहे. तुमच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय वर्ष म्हणून तुम्ही या 2025 कडे पाहू शकाल. तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद असेल. विद्यार्थ्यांसाठीही हे वर्ष खूप भाग्यकारक ठरणार आहे. तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. व्यवसायामध्ये मोठे बदल करण्याचा विचार तुम्ही करण्यास काही हरकत नाही. हॉटेल किंवा रेस्टॉरंटशी संबंधित व्यावसायिकांना जास्त आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्यक्रमांमध्ये तुम्ही सहभागी व्हाल, त्यामुळे तुमचे मन शांत राहील.
यावर्षी तुमच्या विरोधकांवर तुम्ही सहजपणे विजय मिळवू शकाल. त्यामुळे विरोधकांचा जास्त त्रास तुम्हाला यावर्षी जाणवणार नाही. 12व्या घरातून होणाऱ्या केतूच्या संक्रमणामुळे तुमचा खर्च वाढू शकतो, परंतु तुमचे उत्पन्न जास्त असल्यामुळे तुम्हाला फारशी काळजी वाटणार नाही. तुमचे पैसे चांगल्या कामामध्ये खर्च होतील. कुटुंबात शुभकार्य होण्याची शक्यता आहे. विवाह इच्छुकांचे विवाह होणार आहेत. प्रेमसंबंधासाठीही हे वर्ष खूप अनुकूल आहे. तुमच्या प्रेमाचे लग्नात रूपांतर होऊ शकते. यावर्षी तुम्ही गुरुची उपासना केल्याने तुम्हाला चांगले लाभ मिळतील. तुमची सर्व कामे पूर्ण होतील. एकंदरीतच हे वर्ष तुमच्यासाठी भाग्योदयाचे वर्ष असेल. आता आपण कन्या राशीची यावर्षीची आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर व व्यवसाय, आरोग्य, शिक्षण तसेच कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध याविषयी सविस्तर पाहूयात. कन्या राशीसाठी 2025 हे वर्ष विशेष फलदायी ठरेल. आर्थिक दृष्टिकोनातून कोणत्याही प्रकारची समस्या तुम्हाला जाणवणार नाही. तुम्हाला पैसे कमवण्याच्या अनेक सुवर्णसंधी मिळतील. कामाच्या ठिकाणी तुम्ही जेवढे जास्त लक्ष केंद्रित कराल तेवढे जास्त यश तुम्हाला मिळणार आहे. परदेशात व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी हे वर्ष फायदेशीर आहे. व्यवसायासाठी छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. हे प्रवास तुमच्यासाठी प्रगतीच्या नवीन संधी घेऊन येतील. व्यवसायामध्ये वरिष्ठांचा सल्ला तुम्हाला फायदेशीर ठरेल. गुरुचे वर्षभर असलेले शुभ संक्रमण तुमच्या संपत्तीत वाढ करेल. तुम्ही केलेली गुंतवणूक तुम्हाला चांगला नफा मिळवून देईल. तुम्ही केलेले प्रयत्न आणि गुंतवणुकीमुळे तुमचे उत्पन्न वाढणार आहे. यावर्षी तुमच्या छोट्या छोट्या प्रयत्नातून तुम्ही चांगली कमाई करू शकाल. महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करतील, त्यासाठी तुम्हाला कुटुंबाकडून उत्तम सहकार्य मिळेल. यावर्षी तुमचे प्रमोशन होण्याचीही शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी एखादे चांगले पद तुम्हाला मिळेल. भागीदारी व्यवसाय करत असाल तर त्यातूनही चांगला नफा मिळू शकतो. यावर्षी तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्की पोहोचू शकाल. यावर्षी तुमचे नशीब तुमच्या प्रयत्नांना खूप चांगली साथ देणार आहे. कमी प्रयत्नात जास्त नफा मिळण्याचीही शक्यता आहे. खूप दिवसांपासून स्वतःच्या घराचे स्वप्न पाहत असाल तर यावर्षी तुमच्या हितचिंतकाच्या मदतीने तुम्ही घर घेऊ शकाल. रिअल इस्टेटशी संबंधित क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींसाठी हे वर्ष खूप फलदायी असेल. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचीही शक्यता आहे. यावर्षी तुम्ही स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी व्हाल.
नोकरी असो किंवा व्यवसाय, तुम्हाला यश, कीर्ती, नाव, संपत्ती सर्व काही मिळणार आहे. तुम्हाला फक्त तुमची मेहनत सुरू ठेवायची आहे. आपल्या कामाकडे पूर्णपणे एकनिष्ठेने आणि प्रामाणिकपणे पाहायचे आहे. एखाद्याशी व्यवहार करताना गैरवर्तन केल्यास तुमचे नुकसान सुद्धा होऊ शकते. प्रामाणिकपणा आणि सत्याच्या मार्गाने तुम्ही पैसे कमावले तर गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला यावर्षी मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात आनंदी आनंद असेल. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष उत्तम असणार आहे. तुमचा वेळ मजेत जाईल. गुरुच्या शुभ प्रभावामुळे तुमचे आरोग्यही चांगले असेल. तुम्ही धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत तुम्ही सकारात्मक राहाल. गोरगरीब, गरजू व्यक्तींसाठी खर्च कराल. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण असेल. वर्षाची सुरुवातच तुमच्यासाठी एखादी चांगली बातमी घेऊन येईल. तुमच्या घरात शुभकार्य होण्याची शक्यता आहे. त्यामुळे घरात आनंदाचे, उत्साहाचे वातावरण असेल. घरातील सकारात्मक ऊर्जेचा तुमच्या आरोग्यावरही चांगला परिणाम होईल. महिलांसाठीही हे वर्ष आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगले असणार आहे. वृद्ध लोकांना मधुमेह, बीपी किंवा सांधेदुखीचा थोडाफार त्रास जाणवेल. तुमच्या मुलांचे आरोग्य चांगले राहील. विद्यार्थ्यांनी मनाची एकाग्रता वाढविण्यासाठी नियमितपणे योगासने आणि ध्यानधारणा करावी, म्हणजे अभ्यासाचा ताण कमी होऊन तुम्ही चांगले यश मिळवू शकाल. तसेच तुमचा आत्मविश्वासही वाढेल. यावर्षी आरोग्याशी संबंधित कोणतीही मोठी समस्या शक्यतो जाणवणार नाही. गर्भवती महिलांनी स्वतःची जास्त काळजी घेणे गरजेचे आहे. वेळोवेळी तपासणी करून आरोग्याशी संबंधित समस्या दूर कराव्यात. आरोग्य चांगले ठेवण्यासाठी कामासोबतच पुरेशी विश्रांती घ्यावी. आपल्या आहाराकडेही लक्ष द्यावे. ताजी फळे, भाज्या आणि ज्यूस यांचा आहारामध्ये समावेश करावा. वर्षाच्या शेवटच्या काही महिन्यांमध्ये तुम्हाला घसा दुखणे, पाय दुखणे किंवा थोडाफार मानसिक त्रास होऊ शकतो. रागावर थोडेसे नियंत्रण ठेवले तर तुम्ही मानसिकदृष्ट्याही निरोगी राहाल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून 2025 हे वर्ष तुमच्यासाठी चांगले जाईल. करिअरच्या दृष्टिकोनातून 2025 हे वर्ष तुमच्यासाठी यशाच्या अनेक संधी घेऊन येईल. तुमच्या मेहनतीमुळे, तुमच्या कष्टामुळे तुम्ही तुमच्या करिअरमध्ये नाव कमवू शकाल. हे वर्ष तुमची नोकरी, शिक्षण आणि व्यवसायाच्या क्षेत्रात उत्तम संधी घेऊन येईल. विद्यार्थ्यांसाठीही हे वर्ष चांगले राहील. तुमची स्वप्न पूर्ण होऊ शकतील. तुमच्या उत्पन्नाचे विविध मार्ग तुमची आर्थिक स्थिती मजबूत करतील. खाजगी नोकरी करणाऱ्या व्यक्तींनाही एखादी नवीन संधी मिळेल. एकंदरीतच नोकरदार व्यक्तींसाठी हे वर्ष उत्तम असणार आहे. तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. नोकरदारांना पदोन्नती मिळण्याचीही शक्यता आहे. तसेच प्रमोशनचेही योग दिसत आहेत. तुम्हाला व्यवसायात आणि नोकरीमध्ये अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळू शकतो. व्यवसायामध्ये नवीन योजना अंमलात आणल्यास व्यवसाय अधिक चांगल्या पद्धतीने पुढे नेण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. 2025च्या मध्यात विरोधकांपासून थोडेसे सावध राहावे लागेल. कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका आणि अनावश्यक वादविवाद होणार नाहीत याकडे लक्ष द्या. या काळात करिअरच्या बाबतीत थोड्याफार अडचणी जाणवतील, परंतु वर्षाच्या शेवटी तुम्हाला तुमच्या नशिबाची उत्तम साथ मिळेल. तुमची नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर त्यातही तुम्हाला यश मिळेल. सातत्याने केलेले प्रयत्न तुम्हाला अपेक्षित यश मिळवून देतील. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. अपेक्षेप्रमाणे संपत्ती मिळविण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठीही हे वर्ष खूप अनुकूल आहे. यावर्षी तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळणार आहे. त्यामुळे थोडीफार रिस्क घेण्यास काही हरकत नाही. तुमच्या कठोर परिश्रमाने तुम्ही उत्तम यश मिळवू शकाल. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हे वर्ष शुभ राहील. तुमचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जीवनात आनंद असेल. जोडीदाराला समजून घेतल्यास हे वर्ष तुमच्यासाठी उत्तम राहणार आहे. वर्षाच्या मध्यात तुमच्या नात्यामध्ये प्रेम, आपुलकी आणि गोडवा निर्माण होईल. तुमचे कौटुंबिक जीवन पूर्वीपेक्षा चांगले असेल. शक्य असल्यास जोडीदारासोबत एखाद्या धार्मिक ठिकाणाला जाण्याचे नियोजन करा. एकमेकांसोबत वेळ घालवल्याने अधिक चांगल्या प्रकारे एकमेकांना समजून घेता येईल. मुलांच्या भविष्याशी संबंधित काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. अविवाहित लोकांचे विवाह होण्याचेही योग दिसत आहेत. तुम्हाला तुमच्या आवडीचा जीवनसाथी मिळेल. तुमच्या प्रेमाचे लग्नात रूपांतर होऊ शकते. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला स्वतःच्या बोलण्यावर आणि रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. असे असले तरी एकंदरीतच हे वर्ष तुमच्यासाठी छान जाणार आहे. आता वर्ष 2025 मध्ये कन्या राशीने काय करावे आणि काय करू नये हे पाहूयात.
कन्या राशीने यावर्षी दर गुरुवारी उपवास करावा व दत्त मंदिरात जाऊन श्री दत्तात्रयांचे दर्शन घ्यावे. दर गुरुवारी उपवास करणे शक्य नसल्यास दर पौर्णिमेला उपवास करावा व दत्त मंदिरात जाऊन श्री दत्तात्रयांचे दर्शन घ्यावे. याचबरोबर कन्या राशीने यावर्षी कोणाची फसवणूक किंवा विश्वासघात करू नये. तसेच कुटुंबियांपासून कोणतीही गोष्ट लपवून ठेवू नये. यामुळे कमकुवत ग्रह मजबूत होऊन प्रगतीतील अडथळे हळूहळू दूर होतील. अशा नियमित वार्षिक, मासिक, साप्ताहिक व दैनिक राशी भविष्यासाठी तसेच ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय माहितीसाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.